घराच्या पाठीमागं ना एक छोटंसं तलाव होतं आणि त्या तलावामध्ये तीन मृतदेह तरंगत होते. आणि ते तीन मृतदेह ज्या माणसाने बघितलं ना त्याच्या पायाखालची जमीन सरकली. नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी एक अशी घटना आणि अशी कथा घेऊन आलो ना, ही ऐकल्याच्या नंतर तुम्ही म्हणसाल की यार अशा कथा घेऊन येत जाऊ नको, फार भयंकर आहेत. पण एक गोष्ट तुम्हाला या घटना ऐकता वेळेस करावी लागेल आणि ती गोष्ट म्हणजे इमॅजिनेशन. डोळे बंद करा, कानात हेडफोन घाला आणि व्हिडिओ चालू करून डोळे बंद करून ऐका. जसं जसं सांगतोय ना तसं तसं इमॅजिनेशन करा. बघा, कथा सुरू होते एका मुलीपासून जिचं जे मानसिक संतुलन असतं ना ते थोडंसं हललेलं असतं. ती थोडीशी पागल टाईप असते, तेवढी पण पागल टाईप नसते पण थोडीशी. कधी कधी काही असे कार्य करते की तिला तिचंच कळत नाही की नेमकं ती काय करते म्हणून. आता ती मुलगी नॉर्मली शाळेत जात होती, शाळेतून येत होती आणि घरी राहत होती, एकदम नॉर्मल मुलीसारखं. पण वर्षातून एखाद्या वेळेस तिच्यासोबत असं काही घडत होतं की त्या मुलीला समजत नव्हतं की नेमकं मी काय केलं आहे आणि काय करत होते. म्हणजे विचित्रपणाने हसायची, चलायची, घरामध्ये असली तर निर्वस्त्र घरामध्ये फिरायची, अशा प्रकारे ती मुलगी करायची. तिला माहीतच नसायचं ना की हे सगळं काय मी करते म्हणून. डॉक्टरांनी सांगितलं होतं की हिचे जे मानसिक संतुलन आहे ते थोडंसं बिघडलेलं आहे आणि ते प्रॉब्लेम आहे हिला आणि ते काय रिकवर केल्या जात नाही, पण हा प्रॉब्लेम आपण इथंच थांबवू शकतो. म्हणजे आता जे थोडंसं वेडेपणामध्ये जे काय कार्य करते ना ते तेवढेच कार्य करणार, घराच्या बाहेर करणार नाही, घरामध्येच करणार, पण हे तेवढेच करणार की असं नाही की बाबा वर्षभर तसंच राहणार म्हणून. पण वर्षातून एक वेळ अशी येणार की त्या वेळेस ती मुलगी तशा प्रकारे वागणार. तिच्या आईवडिलांना माहिती होतं. मग ती मुलगी ज्या शाळेमध्ये जायची त्याच शाळेमध्ये तिचा एक मित्र बनतो. आता तो मित्र हिच्यासोबत इतका चांगला राहतो आणि ती मुलगीसुद्धा त्याच्यासोबत एवढी चांगली राहते. जसं जसं त्यांचं वय मोठं होतं ना तसं तसं त्या दोघांमध्ये मैत्रीचा रूपांतर जे आहे ते प्रेमामध्ये होते आणि दोघंजणं एकमेकांवर खूप जास्त प्रेम करतात, इतकं की लिमिटच्या बाहेर. तो मुलगाही ठरवतो की आता मला लग्न करायचं आहे तर या मुलीसोबतच करायचं आहे आणि ती मुलगीही ठरवते की मला लग्न करायचं आहे तर मला याच्यासोबतच करायचं आहे, मग तिकडं काही पण हो. मग जेव्हा लग्नाची वेळ येते त्यावेळेस तो मुलगा हिच्या आईवडिलांपाशी जातो आणि त्यांना म्हणतो की मी तुमच्या मुलीवर प्रेम करतो आणि तिच्यासोबत मला लग्न करायचं आहे. आणि यांच्यामध्ये प्रॉब्लेमही काहीच नव्हता. तो मुलगा चांगला होता, त्याच्या घरची जी इस्टेट आहे तीसुद्धा चांगली होती, म्हणजे सगळं काय सुरळीत होतं. पण त्या मुलीचे आईवडील त्या मुलाला सांगतात की कसं आहे, तुझ्यासोबत माझ्या मुलीचं लग्न लावून त्याला काय प्रॉब्लेम नाही, पण हिला एक प्रॉब्लेम आहे आणि ती जर प्रॉब्लेम लग्न झाल्याच्या नंतर वाढली तर खूप जास्त अवघड आहे. मग ती मुलगी म्हणली की मला काही प्रॉब्लेम नाही आहे, मी चांगलीच आहे, माझ्यासोबत लग्न करायला पाहिजे आणि मी लग्न करणार आहे त्याच्यासोबत. आणि तो मुलगाही म्हणला की मलाही काही प्रॉब्लेम नाही, मी सांभाळून घेईल काय होणार ते, पण मी तिच्यासोबतच लग्न करणार. पण जे मुलाचे आईवडील होते ना, त्यांना ही प्रॉब्लेम आवडली नाही. ते म्हणले की नाही नका, आम्हाला लग्न करायचं नाही. पण त्यांचा मुलगा खूप हट्टी होता, त्याला तीच करायची होती. ती मुलगीसुद्धा खूप हट्टी होती, त्याला पण तीच करायचं होतं. आता ती मुलगी आणि तो मुलगा या दोघा जणांच्या लग्नाला मुलाच्या घरचे राजी नव्हते, त्यामुळे या दोघांच्या डोक्याला ना फार जास्त टेन्शन येऊ लागलं. त्या मुलाला हिला बोलू देत नव्हते, काही नाही, त्याच्यासोबत भांडणं करत होते की तू तिच्यासोबत लग्न करशील तर आमच्यापासून नातं तोडून टाक, असं कर तसं कर तसं कर. मग या दोघा जणांना फार टेन्शन यायला लागलं. आता त्या मुलीलाही फार टेन्शन यायला लागलं. ती मुलगी जेव्हा हा सगळा काही विचार करायची ना, त्यावेळेस तिचा अंग असा चळचळ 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 कापायचं, अंगाला घाम यायचा, डोक्याचे केस सगळे ॲटोमॅटिकली ओपन व्हायचे आणि ती रडायची. आणि तिच्या अंगाला हात लावल्याच्या नंतर इतकं थंडगार अंग वाटायचं तिचं की असं की फ्रीजच्या गेटच्या समोर ती बसलेली आहे आणि फ्रीजच्या आतलं जे थंड वारं आहे ना ते तिच्या अंगाला नेमकंच लागलेलं आहे. इतक्या प्रकारची थंडी ती मुलगी वाटत होती. आणि हा सगळा काय प्रकार आहे ना तिच्या आईवडिलांना असा डायरेक्ट डोळ्यांनी दिसत होता. आता जे कोणी पण डॉक्टर आहे ते डॉक्टर त्या आईवडिलांना म्हणला की बाबा काही पण करा, पण हिच्या इच्छेविरुद्ध वागू नका. जर हिनं जर अजून जास्त टेन्शन घेतलं आणि हिच्यासोबत जर काही झालं तर तुमची मुलगी हातामधून कायमची निघून जाईल. आता तिच्या आईवडिलांना भीती वाटायला लागली. मग तिचे आईवडील या मुलाच्या आईवडिलांना जाऊन भेटतात आणि म्हणतात की लग्न करून द्यायला पाहिजे. पण त्या मुलाचे आईवडील म्हणतात की असं कसं लग्न करून द्यायला पाहिजे, तुमच्या मुलीला तो प्रॉब्लेम आहे आणि लग्न झाल्याच्या नंतर जर तो प्रॉब्लेम मोठा झाला तर माझ्या मुलाचं काय होईल. त्यावर मग या मुलीचे आईवडील म्हणले की आमची जी पण प्रॉपर्टी आहे ती सगळी काही तुमच्या मुलाच्या नावावर करून देतो, पण आमच्या मुलीसोबत लग्न करा, म्हणजे तुमच्या मुलाचं लग्न लावून द्या. जर त्याचं लग्न माझ्या मुलीसोबत झालं नाही तर माझी मुलगी मरते आणि माझ्या मुलीसमोर मला कोणतीही प्रॉपर्टी पाहिजेत नाही ना पैसा पाहिजेत नाही, वाटलंच तर तुम्ही माझी सगळी प्रॉपर्टी घ्या. तेव्हा कुठंतरी त्या मुलाच्या आईवडिलांचे जे विचार आहेत ते चेंज झाले. पैसा म्हणलं की, कारण की भाई पैसा एक अशी गोष्ट आहे ना की कुणाचे पण विचार चेंज करू शकते. पैसा आहे तर सगळं आहे, पैसा आहे तर मायबाप आहेत, पैसा आहे तर प्रेम आहे, पैसा आहे तर नवरा आहे, पैसा आहे तर बायको आहे, पैसा आहे तर जीवन आहे. तसंच इथंसुद्धा झालं. मग त्यांना दिसलं नाही की आपल्या मुलाचं आयुष्य खराब होईल का नंतर प्रॉब्लेम होईल, नाही. मग राजी झाले. मग राजी झाल्याच्या नंतर या दोघा जणांचं लग्न केलं, चांगला संसार चालायला लागला. आता जो मुलगा आहे ना त्याला थोडंसं बाहेर राज्यामध्ये नोकरी लागली, म्हणजे चांगली एकदम प्रोफेशनल नोकरी लागली. 60-70 हजार रुपये महिन्याची त्याला नोकरी लागली. मग त्याने ठरवलं की बाबा आपण ज्या जागेवर आपली नोकरी लागलेली आहे त्या जागेवर आपण जाऊन राहणार आणि तिथं थोडं काम करणार, पैसा जमा करणार आणि आपल्या आईवडिलांना सुद्धा तिथं घेऊन जाणार. पण त्या मुलाचे आईवडील म्हणले की बाबा आम्ही काय तिकडे येणार नाही, आपला व्यवसाय आहे, व्यवसाय आम्ही करतो, तू तिथे जा, मस्त निवांतपणे राहा, खुश राहा दोघंजणं. आणि आता लग्नाला 1-2 वर्ष झाले होते, तर 1-2 वर्षामध्ये त्या मुलीला काहीच प्रॉब्लेम झाली नव्हती. तर त्या मुलीच्या सासू सासऱ्यांना असं वाटलं की आता काय प्रॉब्लेम नाही आहे, सगळं काय शॉर्ट झालेलं आहे. मग तो मुलगा आणि ती मुलगी म्हणजे नवरा बायको दोघंजणं त्या दुसऱ्या राज्यामध्ये जातात कामाला, तिथं राहतात. तिथं ते एक प्लॉट विकत घेतात आणि त्या प्लॉटवर एक चांगलं सुंदरसं घर बांधतात. आता एक्झॅक्ट ज्या जागेवर यांनी प्लॉट घेतलेला असतो त्याच्या पाठीमागून एक छोटासा तलाव असतो, काय फारसा मोठा नसतो, एकदम नॉर्मलसा तलाव, असं की बाबा तिथल्या त्या एरियासाठीच ते तलाव बनवलेला असेल अशा प्रकारचा तो तलाव होता. मग दोघंजणं मस्त निवांत राहू लागले. दोघा जणांनी प्लॅन बनवला की बेबी ठेवायचा. असं करता करता त्यांना बरेच वर्ष होतात आणि बऱ्याच वर्षांमध्ये त्यांना 3 लेकरं होतात. मग ते 3 लेकरं, त्यांची आई आणि त्यांचे वडील असे हे 5 जणं त्या घरामध्ये राहत होते. आता जो मुलगा होता ना त्याचं प्रमोशन होत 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 थोडा जरा उच्च पोस्टवर गेला आणि त्याला वारंवार बाहेर फिरावं लागायचं, या राज्यामधून त्या राज्यामध्ये, त्या राज्यामधून त्या राज्यामध्ये, त्या राज्यामधून त्या राज्यामध्ये. आणि घरी जी होती ती त्याची बायको आणि त्याचे 3 लेकरं म्हणजे चौघंजणं घरी राहायचे. आता 3 लेकरं झाल्याच्या नंतर काय असतं, काय विषय असतो, म्हणजे एकदम नॉर्मलसं लाईफ आपली, सगळं काय संपलेलं असतं, जे रोमॅन्टिकपणा वगैरे असतो ते सगळं काय असतो संपलेला, आणि जे काय असतं ते आता नॉर्मलची लाईफ चालू असते. तशी या मायलेकांची नॉर्मलची लाईफ होती. मग एका दिवशी काय होतं, ती जे मुलगी आहे, ती जे बाई आहे, बाजार आणण्यासाठी घराच्या बाहेर जाते आणि बाजारातून जेव्हा वापस येत असते त्यावेळेस रोडवर एका साईडला लिंबू, मिरच्या, कुंकू, काळा कपडा, केसं, बिबे हे सगळं एका जागेवर जमा झालेलं होतं आणि त्याच्यावर कुंकू टाकलेलं होतं खूप मोठं. आणि ते कुंकूची जी रेष होती ना रस्त्याच्या अशी आडवी टाकली होती, एकदम अशी आडवी, म्हणजे त्या रेषेला कोणी जरी ओलांडलं तरी त्याच्यासोबत काही ना काही प्रॉब्लेम होईल म्हणून. आता ही मुलगी थोडी सुशिक्षित होती, हिला त्या गोष्टीवर जास्त काही भरोसा नव्हता. मग ही मुलगी त्याच्याकडे दुर्लक्ष करते आणि त्या कुंकवाच्या रेषेवरून ओलांडून समोर निघून जाते. आता गेल्याच्या नंतर ती जी महिला आहे ती आपल्या मुलांना जेवण गिवण बनवून खाऊ घालते, त्यांना झोपी घालते आणि संध्याकाळच्या म्हणजे रात्रीच्या 9-9:30 वाजता तिच्या नवऱ्याचा फोन येतो. आता रोज तिच्या नवऱ्याचा फोन येतो, तर रोज त्याला ती बोलत होती. पण यावेळेस जेव्हा ती महिला तिच्या नवऱ्याचा फोन उचलून त्याला बोलते ना, त्यावेळेस एक अलग ट्युनिंगमध्ये बोलते, जसं की ही आत्ताच वयामध्ये आलेली आहे आणि त्या वयामध्ये एक मुलगी एका मुलाला काय बोलते तशा प्रकारे ती बोलायला लागली. आता तिच्या नवऱ्याला वाटायला लागले की बाबा झाला असेल मूड.
भेटा वाटत असेल, जवळ यावं वाटत असेल, पण इथं ना प्रॉब्लेम थोडा वेगळाच होता. ती खूप खूप इतक्या डीपमध्ये बोलायला लागली की कित्येक वर्षापासून ती भुकेजलेली आहे शरीर भुकाची. आणि तिच्या नवऱ्याला ते समजायला लागलं. ती तिच्या नवऱ्याला आग्रह करते की तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या. आणि तिचा नवरा म्हणतो की फक्त 2 दिवस थांब, मी 2 दिवसाच्या नंतर येतो. आणि 2 दिवस होतात, पण त्या 2 दिवसामध्ये ती मुलगी तिच्या नवऱ्याला फोन करत नाही, अजिबात फोन करत नाही, एकही फोन करत नाही. आणि त्याला आश्चर्य वाटतं की माझी बायको फोन का करत नाही आहे. तो तिला फोन लावतो, उचलत नाही आहे. दुसऱ्यांना तिथं जायला सांगतो, त्याचाही रिस्पॉन्स येत नाही. मग 2 दिवसाच्या नंतर हा याच्या कामावरून आपल्या घरी येतो. घरी आल्याच्या नंतर बघतो तर त्याची बायको घराच्या बाहेर एक छोटीशी बंगई लावलेली असते, त्या बंगईवर बसलेली असते आणि त्या बंगईच्या शेजारीच इकडं तलाव असतो. ती याला बघते आणि एकदम खुश होते, पण तिचा अवतार थोडा विस्कटलेला असतो. डोक्यावरचे केस विचकलेले असतात, तोंडाला इथं लागलेलं असतं, अंगावर जो गाऊन घातलेला असतो तो खूप जुना दिसत होता. म्हणजे की 2-3 दिवस झाले की ते गाऊन तिच्या अंगामधून तिनं काढलंच नाही, खूप जास्त मळालेला होता. तिच्या हाताला थोडंफार लाल लाल असं लागलेला होता रंग. याला कळालं नाही की ही अशी इथं बसली आणि अशा हालतमध्ये काय. तिचे डोळे पूर्णपणे सुजलेले होते, जसं की ती झोपली नाही 2-3 दिवस, एकसारखी जागीच आहे. आणि तिला चलतासुद्धा येत नव्हतं. तिचा जे पायाचा मनगट असतं ना, त्या मनगटावर सुद्धा रक्त थोडंफार सांडलेलं होतं. याला समजत नव्हतं की अशी हालत झाली आहे का. तो आपल्या हातामधली जी बॅग आहे ती खाली ठेवतो आणि तिच्याकडे एकसारखा बघतो. ती बंगईवरून उठते आणि हळूवार चलत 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 आपल्या नवऱ्यापाशी येते, त्याला मिठी मारते आणि त्याच्या मानेवर ती किस करायला चालू करते, जोरजोरात, एकदम भयानक पद्धतीनं, असं की ती खूप भुकेजलेली आहे. मग तोही तिला थोडासा रिस्पॉन्स देतो आणि रिस्पॉन्स देता देता विचारतो की आपले लेकरं कुठं आहेत. तेव्हा ती म्हणते की आपले लेकरं शाळेत गेलेत. मग तो म्हणतो की आज तर रविवार आहे ना, आज कुठली शाळा आली? मग त्याची बायको म्हणते की हां, आज शाळा नसती, सुट्टी असते, पण आज नाही, आज गेले. आता तिचं हे बोलणं, तिचं पाहणं, तिचं वागणं याला थोडंसं विचित्र वाटलं आणि तेवढ्यात याची नजर त्या तलावाकडे गेली. त्या तलावामध्ये 3 मृतदेह होते. त्या मृतदेहावर ड्रेस जे होते ना ते याच्या मुलांचे होते. याने तिला दूर ढकललं, जोरात त्या तलावामध्ये गेला, बघितलं तर याचे 3 मुलं तिथं तलावामध्ये बुडून मेलेली होते. तो तिन्ही मुलांना बाहेर काढतो.
आणि त्याची बायको त्याच्याजवळ येते आणि मिठी मारते, परत त्याला किस करायला लागते. तो तिला जोरात रागाने दूर ढकलतो. तिला म्हणतो की अरे तू हे काय केलंस, आपले मुलं बघ ना मेलेत, ते तलावामध्ये पडलेले होते. ती म्हणते की काय झालं मग, त्यांना पोहणं शिकायचं होतं आणि शिकले ते आणि आता झोपतायत, आराम करतायत. माझं खोटं वाटतंय? आपल्या बेडरूममध्ये दोघं जण आहेत ना झोपलेले, त्यांना जाऊन विचार, ते खरंच सांगेल. असं म्हणल्याच्या नंतर हा पुन्हा पागल झाला. हा पळत पळत आपल्या बेडरूममध्ये गेला. बघितलं तर बेडरूममध्ये दोन माणसं झोपलेले, पडलेले, मेलेले, सगळे अंग त्याचे रक्तबंबाळ झालेले. तिथे तेच दोन माणसं होते ज्यांनी त्या दोन माणसाजवळ निरोप पाठवला होता की बाबा घरी जा, माझी बायको फोन उचलना झाली, तिथे जाऊन मला फोन करा. तर इथं आल्याच्यानंतर ते दोन्ही माणसं निर्वस्त्र पलंगावर पडलेले आणि दोघांचेही शरीरातून रक्त बाहेर पडू लागलं. दोघेही मेलेले होते. हे पाहता त्याच्या पायाखालची जमीन सरकते. तेवढ्यात हा घराच्या बाहेर निघणारच की याची बायको घरामध्ये येते आणि याच्या खांद्यावर हात ठेवते आणि म्हणते की मी किती वाट बघितली, मला तुम्हीच पाहिजेत, चला, मला खूप तहान लागली आहे, मी खूप भुकेसलेली आहे. आणि ती त्याला किस करायला चालू करते, चुंबन करायला चालू करते. इतकं भयानक, इतकं भयानक की खूप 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 भयानक. हा कसाबसा तिला ढकलतो, त्याच्या चंगुलमधून बाहेर निघतो, घराचा दरवाजा बाहेरून लॉक करतो आणि पोलिसांना फोन करतो. पोलीस येते, बघते, हा जे काय प्रकार झालेला आहे सगळं काय प्रकार पोलिसांना सांगतो की असं असं झालेलं आहे, माझ्या बायकोने माझ्यासोबत असं असं केलं, माझ्या लेकरांना तिनं मारले, दुसऱ्या दोन माणसांना सुद्धा तिनं मारले आणि ती अशी का करते मला माहिती नाही आहे. पोलीस तिला पकडतात आणि तिचा ट्रीटमेंट करतात. तर तिचे जे मानसिक संतुलन आहे ना ते पूर्णपणे बिघडून गेलेलं होतं, खतरनाक पद्धतीने फुल येडी झाली होती. पण त्या सगळ्या याच्यामध्ये एक माणूस असा होता की तो माणूस याला म्हणला होता की हे मानसिक संतुलनाचं नाही आहे, हे थोडंसं डिफरंट आहे. मग हा म्हणलं की डिफरंट म्हणजे कसं? तो म्हणला की भूतप्रेताची गोष्ट आहे, माझ्यावर विश्वास नसेल तर मी फक्त एकदा तुम्हाला एक गोष्ट करून दाखवतो, मग बघा. आता ती महिला समोर बसलेली होती, तिला विचारपूस चालू होते. तिचा नवरा ती पोलिसांना म्हणतो की मला फक्त थोड्या वेळासाठी हिला बोलायचं आहे, मला एकलं सोडा. सगळेजण तिथून निघून जातात. त्याची बायको अशी बसलेली असते, याच्याकडे बघते आणि याच्यावर किस करायला पुन्हा येते. हा तिला दूर करतो आणि आपल्या हातात आणलेला अंगारा तिच्या कपाळाला जोरात घासतो. जोरात घासलं तसं ती अशी अशी वाटते की जसं झोपेतून उठली ती. आणि ती म्हणते की मी इथं कशी काय आले, आपले लेकरं कुठे, तुम्ही कधी आले, छी माझ्या अंगावरचा ड्रेस, आ माझा अंका दुखतंय. म्हणजे तिला काय कळालंच नाही. तेव्हा याला कुठंतरी वाटलं की माय गॉड, काहीतरी भयानक आहे. आणि तेवढ्यात एक पोलीसवाली येते आणि आल्याच्या नंतर ती यांना ती डोक्याला अंगारा लावलेला पाहून याच्यावर सुटते, याला शिव्या देते आणि तिच्या डोक्याचा अंगारा पुसते. जसा अंगारा पुसला ती पुन्हा त्या जाग्यावर. तो बाहेर येतो. बाहेर आल्याच्या नंतर त्या माणसाला म्हणतो की हो, तुम्ही म्हणले तसंच झालं. तो म्हणतो की हिच्या अंगामध्ये प्रेत आहे.